हे बघा, इथं अ, प्रगतशील शेतकरी आहेत संदीप बाळासाहेब बांगर आणि हे कंपनीचे साहेब आहेत, Advanta कंपनी साहेब आहेत. यांनी या ठिकाणी अ, आपल्या शेतकऱ्यांना ट्रायल प्लॉट दिलेला आहे फ्लावरचा. तर अ, साहेब नमस्कार, आपली ओळख सांगा आणि हे नेमकं काय नियोजन आहे तुमचं?
नमस्कार. अ, मी Advanta एंटरप्राइजेसमध्ये आर एन आर एन डीमध्ये काम करतोय.
हो.
तर आपल्या दरवर्षी फ्लावरच्या नवीन नवीन व्हरायटीचं संशोधन चालतं.
हा हा.
तर आपण दरवर्षी ट्रायल घेत असतोय.
हो.
आता ही आपली ट्रायल आहे, ह्याच्यात आपल्या कमीत कमी पाच ते सहा व्हरायट्या असतात. त्या आपण ह्यातनं नवीन नवीन व्हरायट्या शेतकऱ्यांना जे बाजाराला योग्य असे विकण्यासाठी लागतात ते आपण ह्यातनं ते तयार करत असतो, म्हणजे टेस्टिंग घेत असतो.
हो.
दरवर्षी आपल्या ट्रायल चालू असतात.
हा हा.
तर आप
बरं, हा हा. म्हणजे दरवर्षी तुम्ही फ्लावरच्या ट्रायल शेतकऱ्यांना देता?
हा, दरवर्षी.
पिंपळगावमध्ये इथून माग किती ट्रायल दिली तुम्ही?
अ, पिंपळगावमध्ये गेल्या गेल्या वर्षी सहा ट्रायल होत्या, या- ह्या वर्षी पण सहा एक ट्रायल दिली.
हा. बरं, शेतकऱ्याला ट्रायल देताना मग हे फ्लावर वगैरे म्हणजे खर्च कोण करतं?
ना, आम्ही फक्त अ, फुल फुलाची पाकळी देतो शेतकऱ्याला आणि बाकी स खर्च आणि सहकार्य शेतकऱ्याचं असते आम्हाला.
हा. हा हा. म्हणजे खुरपणी, पाणी, मजुरी आणि फवारणी, खते वगैरे सगळं, आणि जो माल तयार होईल तो असं ना?
हा, सगळं शेतकरी, सगळं शेतकरी, सगळं शेतकरी, सगळं शेतकरी. तो शेतकऱ्यांना विकायचा. हो.
मग त्याच्या बदल्यात कंपनी शेतकऱ्यांना काही?
नाही, आम्हाला ह्या वातावरणात हायब्रिड चेक करायचे असतात, आम्ही त्या हायब्रिड चेक करतो या वातावरणात.
हो हो हो. हम्म, हम्म. नाही नाही, पण शेतकऱ्यांनी खर्च केल्यानंतर तुम्ही काय पैसे वगैरे देता का?
अं, नाही, फुल फुलाची पाकळी काय असेल ते बाबा, ठराविक रक्कम.
म्हणजे अशी काय ठराविक रक्कम नाही? हम्म, हम्म.
हं.
बरं, मग पिंपळगावमधलं हवामान तुम्हाला कसं वाटलं इथून मागे एकंदर?
अं, व- जवळजवळ या पिंपळगाव गावात आमच्या माहितीनुसार की कमीत कमी वन टाइम दोनशे एकर फ्लावरची लागवड होत असते.
हा.
तर जे फ्लावरवर येणारे वेगवेगळे रोग असतील, करपा वगैरे म्हणतो आपण, जे ब्लॅक रोट सारखा करपा आहे, नंतर तो अल्टरनेटिव्ह स्पॉट जो गड्ड्या टिपके येतात बघा, शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम असतो, तो पण आम्ही या ठिकाणी चेक करण्यासाठी बा आमच्या हायब्रिड लावलेले असतात.
हो. हा. हा. हो.
मग त्यात आम्हाला सहनशील व्हरायटी कोणती वाटती ते आम्ही इथनं पुढच्या ह्याच्यात करतो.
हो. हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारे आम्हाला आमचं काम चालतं.
अ, पिंपळगावच्या शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
अं, शेतकरी सहकार्य आहेत, म्हणजे त्रास न करणारे शेतकरी आहेत.
असं ना?
हा, अं, म्हणजे सहकार्याची भूमिका कायम राहते.
हा हा. हो.
हा, काय नाही, वर्षभर सहकार्य राहते संदीप शेठचं आम्हाला, काय विषय नाही.
बरं, Advanta कंपनीच्या कोणत्या व्हरायटी आहेत आता फ्लावरच्या?
मार्केटमध्ये का
हा हा. जे आमच्या आपल्या आंबेगाव तालुक्यात घेऊ शकतील अशा व्हरायटी आहेत का तुमच्या?
आहे ना, चौदाशे नंबर एक आहे बाहेर.
चौदाशे नंबर व्हरायटी पावसाळी आहे का कोणती?
पाऊस आहे, पाऊस उन्हाळी मला काय माहिती नाही त्या संदर्भात, मी आर एन डी मध्ये काम करतो त्यामुळे काय माहिती.
अ, उन्हाळी व्हरायटी? हा हा. मग चौदाशे नंबरची व्हरायटी पावसाळी आहे आपल्याकडं.
हा.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
हम्म, चालेल.
हे बघा, ह्या शेतकरी आहेत आपले, अ, संदीप बांगर यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. तर अ, यांचं कार्य, यांचं कामकाज अगदी कुशल काम काम असतं, त्यामुळं कंपनीला कोणताही त्रास होणार नाही. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण हरी.